कसं वाजायला? गोड की नाही? हा आवाज आहे ना? ह्या महाराष्ट्राच्या मातीत उगवलेलं सोनं आहे हे. ह्या महाराष्ट्राच्या मातीत उगवलेलं सोनं ढोलकी आहे. आता तुम्हाला मजा बघायची आहे का? ह्याला म्हणतात दिमडी आणि जगदंबेच्या गोंधळात वापरतात त्याला संबळ म्हणतात. हा बघा, थांबा. आता ही दिमडी आणि संबळ आणि तुंतुन वाजव गड्या, ए तुंतुन वाजव. बघा त्याला एकच तार आहे. आता या तीन वाद्यामध्ये किती नशा आहे बघा. तुम्ही कराल तितकी थोडी, जशी झेपल तशी करा. मी तर त्याच्यावरच जगतो. मला जरा जरा असं विकनेस आला ना तर मी टॉनिक पितो. कुठलं माहितीये का? शिवचरित्राचं, तुकाराम गाथ्याचं आणि बाबासाहेबांच्या संविधानाचं टॉनिक मी पितो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा आदर्श माझ्या डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिला. अरे बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी पत्र लिहायचे त्यावेळेला सर्वप्रथम वर जय शिवराय लिहायचे आणि मग पत्राला सुरुवात करायचे. असा माझा महाराष्ट्र आहे. आणि त्या काळामध्ये अफजल खानाच्या वधाचा पोवाडा शाहीर अज्ञानदासानं गायला. अरे माझ्या राजानं त्याला हातात सोन्याचा तोडा आणि बसायला काटेवाडी घोडा देऊन सन्मान माझ्या शिवाजी राजानं केला. आणि शाहीर एवढं सुरेख का गाऊ लागला ह्या वाद्यामुळं? आता हे वाद्य कसं वाजतं बघा. बास का वाजू? झाली की नाही नशा? ह्या संस्कृतीकडे तरुण वळला पाहिजे, ह्या संस्कृतीकडे लहान लहान मुलं वळली पाहिजेत. अरे लहान मुलांना गिटार माहिती आहे पण शाहिराचं तुंतुन माहित नाही. पण या बोरगावाला धन्यवाद देतो की तुम्ही घरदार हा कार्यक्रम बघायला आला, तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा.
दोन्ही हात वर करा. आता मी दोन ठेके वाजवणार, दोन टाळ्या. मध्ये नाही. गोंधळी गोंधळी ना आम्ही शुभाचे गोंधळी, हे आम्ही राजाचे गोंधळी, आम्ही शुभाचे गोंधळी. अरे गोंधळी गोंधळी राजाचे गोंधळी, आम्ही शुभाचे गोंधळी. तुम्हाला नाचायचंय? नाचायचंय का? टाळ्यांचा आवाज कमी येतोय, टाळ्या वाजल्या पाहिजे तर कार्यक्रम चालेल. गोंधळी गोंधळी ना आम्ही शुभाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही शुभाचे गोंधळी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. थांब रे. जे जे मंत्रमुग्ध झाले त्यांनी टाळ्या वाजवा.
हे श्रेय माझं नाहीये, ह्या तुम्ही ज्याच्यावर मांडी घालून बसलेला आहात त्या मातीतली ही ताकद आहे, ती ओळखता आली पाहिजे, ती जाणता आली पाहिजे. आणि याच महाराष्ट्राच्या भूमीत या छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झालेला आहे. दादा, एक किल्ला स्वराज्यामध्ये यावा. दादा, रिव्हर्ब दे आता याला.